करू का स्टार्ट?
नाही, माझं युट्यूबला आहे.
तर बघा मैत्रिणींनो, माझ्या मुलीनं आणि तिच्या मैत्रिणीनं खूप छान असा डान्स केलेला आहे. मेहंदी है रचनेवाली, हातों में गहरी लाली, असं काहीतरी आहे बरं का. <laughs> तर थोडंसं गाणं तुम्हाला ऐकायला भेटेल, कारण कसं होतं आहे, हे गाणं म्हणजे माझा व्हिडिओ कॉपीराईट पडते, त्याच्यामुळं मी काय हे करत नाही आहे. त्याच्यातून पण थोडं थोडंसं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते, ऐकवायचा प्रयत्न करते, कोणतं गाणं आहे काय आहे ते तुम्ही ऐकू शकता आणखीन. पहिल्यांदा माझ्या मुलीनं असं मेहंदीच्या कार्यक्रमात डान्स केलेला आहे बरं का. मला तर खूप असं वाटतं की गाण्यासकट टाकावं, पण काय करणार, कॉपीराईट पडते, त्याच्यामुळं मी <laughs> थोडं थोडंसं ऐकवलेलं आहे तुम्हाला गाणं. आणि ह्यांनी 8 दिवस झालं प्रॅक्टिस करतात दोघीजण, तेव्हा कुठे आता व्यवस्थित त्यांना डान्स जमलेला आहे. खूप छान असं आहे बरं का, मला तर खूप भारी वाटले. पहिल्यांदाच <laughs> असं कोणाच्या तरी मेहंदीला डान्स केला आहे पोरींनी. तर कसं असतं, लहानपणाची एक वेगळीच गोष्ट असते की त्यांना मेहंदीत, लग्नात वगैरे असं डान्स करायला वगैरे खूप छान वाटते. तर <laughs> बघू कसा डान्स होतोय, नक्की मला कमेंटमध्ये सांगा आता तुम्ही. चला थोडंसं आणखीन तुम्हाला मी ऐकवते. तर आता सांगा मला कसा डान्स केला आहे, नक्की कमेंटमध्ये सांगा आता आवर्जून. <laughs> खूप छान, मला तर खूप भारी वाटला. तुम्हाला कसं वाटतंय ते सांगा. खूप प्रयत्न केला आहे पोरींनी, तेव्हा कुठं छान असा डान्स, आणि सगळ्यांना, जेवढ्या सगळ्या लेडीज आहेत तेवढ्या सगळ्यांना खूप छान वाटलेलं आहे डान्स बघून. आणि टाळ्या पण छान वाजवलेल्या आहेत. <laughs> वेगळं काहीतरी खूप भारी वाटायला लागलं. आणि हे बघा आता कॅमेरामॅन मध्येच आले बघा एका इथं आमच्या गल्लीत होतं बघा, आपलं मेहंदीचा कार्यक्रम होता. मग मला म्हटली, मम्मी मी डान्स करू का? ठीक आहे म्हटलं कर. हेच वय असतं मुलींचं डान्स वगैरे करायचं, खेळायचं मस्त, <laughs> आहे का नाही? तर सांगा असं कोण कोण हळदीमध्ये, संगीतमध्ये, लग्नामध्ये डान्स केला आहे, नक्की कमेंटमध्ये सांगा. झाला डान्स कसं वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा. चला टाटा बाय बाय.